पंचलिंग नगरच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आमदार बाबर यांची घोषणा. आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते पंचलिंग नगर इथं विविध विकास कामांचा शुभारंभ. नवतरुणांच्या ऊर्जेला योग्य वळण देणं ही माझी जबाबदारी, आमदार सुहास बाबर यांनी दिला ग्रामस्थांना विश्वास. पंचलिंग नगर गावचा सर्वांगीण विकास हीच माझी खरी बांधिलकी आहे. या उद्घाटनामुळं गावातील धार्मिक स्थळ अधिक सुरक्षित होईल, शाळकरी मुलांना चांगली शैक्षणिक सुविधा मिळेल आणि युवकांना आरोग्यदृष्ट्या उपयुक्त अशी व्यायामशाळा उपलब्ध होईल. गावच्या सांस्कृतिक जपणुकीपासून शिक्षण, आरोग्य आणि नवतरुणांच्या ऊर्जेला योग्य वळण देणं ही माझी जबाबदारी आहे, असं प्रतिपादन आमदार सुहास बाबर यांनी केलंय. खानापूर तालुक्यातील पंचलिंग नगर इथं श्री पंचलिंगेश्वर मंदिराच्या संरक्षक भिंतीचं, जिल्हा परिषद शाळेच्या नव्यानं उभारलेल्या वर्गखोल्यांचं लोकार्पण आणि गावातील नव्यानं उभारण्यात आलेल्या व्यायामशाळेचं उद्घाटन आमदार सुहास बाबर यांच्या हस्ते करण्यात आलं. त्यावेळी आमदार बाबर बोलत होते. यावेळी सरपंच संग्राम नलवडे, उद्योजक सुरेश भाऊ नलवडे, प्रकाश शेळके, मनोहर नलवडे, अमोल शेळके, पोलीस पाटील गिरीदेव पाटील यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
पंचलिंग नगरमध्ये विविध विकास कामांचं उद्घाटन आपण या ठिकाणी पूर्ण केलंय. या कार्यक्रमासाठी मला गावातल्या कोणाचं नाव घेत नाही. मला बहुतेक माहित नाही, तुमच्यात ते एकरूप झाल्यामुळे बाहेरचे आलेले माणसं तुम्हाला दिसलेले नाही. आमचे विजयनगरचे सरपंच नाना, आमचे विक्रम नाना या ठिकाणी बसलेत. आमचे मोराचे भारत भाऊ सरपंच या ठिकाणी बसले. ते तुमची ओळख नसल्यामुळे तसे दिलीपांना आलेत आणि अन्सर आमचे माळवणीवरून आलेत.
त्यांचा पण गुच्छ घेऊन
आणि माझ्या भाषण झाले त्यांचा सत्कार. पंचलिंग नगरमधले सगळे सरपंच, आत्ताची बॉडी, पाठीमागं असलेले सगळे सरपंच, उपसरपंच, सगळे सदस्य, ह्या मंदिराचे सगळे विश्वस्त मंडळी, ह्या मंदिराला ज्या लोकांनी सगळी मदत केली, आता भाऊ आहेत त्या ठिकाणी सगळेच ज्या ज्या गावामध्ये, अं, विक्रम नाना तुम्हाला मुद्दाम सांगतो, तुमच्यापेक्षा लहान गाव आहे, पण मंदिर बघा कसं आहे. म्हणजे या लोकांच्या दानात तुम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणे दिसेल. हा, म्हणून मी तुम्हाला पण इकडे या म्हणलं, मला वेळ होणार आहे तिकडे यायला. विविध विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी आज पूर्ण झाले. मी खरं मनोगत व्यक्त करायचा काही विषय नव्हता. मी संग्रामला म्हटलं होतं लगेच मला मोकळं करा, कारण आज वार आहे सोमवार आणि घरामध्ये किमान दोनशे तीनशे माणसं बसून असते, त्यामुळे त्यांना सगळ्यांना भेटणं खूप आवश्यक आहे.
मला एका गोष्टीचं म्हणजे कारण तुम्ही मनोगतामध्ये संग्रामनं सांगितलं ही गोष्ट अत्यंत खरी आहे की भाऊंचा प्रचंड विश्वास या मंदिरावरती होता. त्यांना सतत वाटायचं की हे कसं तुम्ही ज्यावेळेला सुरुवात केली कामाला त्याला खूप मोठं शिवधनुष्य होत आहे. हे काम पूर्णत्वास जाता की नाही जशी तुम्हाला शंका होती तशी आमच्याही मनामध्ये मी सांगाल ना मनात सुद्धा संग्राम तुम्ही एवढं मोठं पाऊल उचलले पण हे पूर्ण होणं खूप महत्वाचं आहे. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे हे मंदिर अगदी पूर्णत्वास गेले. मी त्या कार्यक्रमात म्हणजे ज्या दिवशी मूर्ती प्रतिष्ठापना होती त्या दिवशी सुद्धा मी या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित होतो. इतका सुंदर कार्यक्रम मूर्ती प्रतिष्ठापनेचा मी माझ्या आयुष्यात कुठेही बघितलेला. अनेक मूर्ती प्रतिष्ठापनेचा मी कार्यक्रमाला गेलोय, पण ह्यासारखी प्रतिष्ठापना मला असं वाटतं की भाऊ कुठे जाईल. इतकं सुंदर कार्यक्रम त्या दिवशी तुमचा चालला होता आणि अत्यंत एकीनं जरी गाव लहान असलं तरी तुम्ही सर्वांनी एकत्रित येऊन सगळे गट टट बाजूला ठेवून तुम्ही ह्या मंदिरासाठी काम केलंय. मला असं वाटतं की चांगला आदर्श तुम्ही या सगळ्या लोकांना समोर ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला. अनेक वक्त्यांनी मनोगतामध्ये सांगितलं की गाव लहान आहे आणि तुमचा प्रेम राहिलं पाहिजे. मी विधानसभेच्या भाषणात पण सांगितलं होतं, आपण इथं समोर बाहेर बसलो की गाव लहान का मोठं, किती मतदान संख्या त्याच्यावरती काम करणारे बाबरांचं कुटुंब नाही, त्या गावामध्ये राहणारी जेवढी माणसं आहेत शेवटी शंभर असले काय आणि हजार असले काय, आमच्या दृष्टीनं प्रत्येक माणूस हा समान आहे आणि त्या प्रत्येक माणसाच्या प्रत्येक अडचणीला कामाला जबाबदार आम्ही त्या हेतून काम करण्याची भूमिका घेऊन आपण त्या ठिकाणी काम करत आलोय. ज्या पद्धतीने भाऊंच्यावरती तुम्ही प्रचंड विश्वास ठेवला होता त्याच पद्धतीनं भाऊंच्या पश्चात हे कुटुंब अडचणीत असताना तुम्ही सगळे माझ्या बरोबर राहिलाय. त्यामुळे माझी नैतिक जबाबदारी आहे की तुम्ही दिलेल्या संधीचं रूपांतर सोनं करण्याची जबाबदारी माझी आहे. मी विधानसभेचे दोन अधिवेशनं झाली, दोन्ही विधानसभेच्या अधिवेशनामध्ये आपल्या मतदारसंघाचे प्रश्न अत्यंत तातडीनं पोटतिडकीनं मांडून अनेक विषय त्या ठिकाणी पूर्ण करून घेतोय. आता येणाऱ्या काळामध्ये अजून तसं बहुविकास कामाला सुरुवात झाली नव्हती, पण आता ह्या थोड्या एक महिनाभरामध्ये ह्या विकास कामांनी त्या ठिकाणी गती सुरुवात होईल आणि परत जसं पहिल्यापासून काम झाले त्या पद्धतीनं काम करण्याची जबाबदारी इथल्या पुढच्या काळात चार साडेचार वर्षामध्ये तुम्हाला हे गाव आणखीन चांगल्यानं आवरपास येण्यासाठी जी जी मदत लागेल ती मदत करण्याची जबाबदारी मी त्या ठिकाणी शंभर टक्के पूर्ण करणार. अपेक्षा व्यक्त केली की क वर्गामध्ये समावेश झाला. एक गोष्ट अत्यंत खरी आहे की त्या क वर्गामध्ये समावेश होत असताना ज्या ज्या वेळेला ग्रामपंचायती फाईल देतात त्याला प्रत्येक वेळेला क्वेरी निघते. मला असं वाटतं सगळ्यात चांगली फाईल तुमची होती, त्यामुळे मला ते ताकदीनं मंजूर, पण क वर्गाचा समावेश तेवढा होणं खूप महत्वाचं असतं. त्याला कारण असं आहे प्रत्येक वेळेला पैसे आपण त्या ठिकाणी देऊ शकतो. ज्या ज्या वेळेला डीपीडीसीचा निधी येतो त्यावेळेला त्या ठिकाणी त्याचा समावेश होण्यासाठी तुम्हाला आता इथनं पुढच्या काळामध्ये मी जोपर्यंत आहे त्यावेळेला संग्राम माझा शब्द आहे, मी तुम्हाला देवाचा आधार शब्द देतो की डीपीडीसीचं झालं फायनल की तुमचं त्यात काम असेल, त्यात कुठं तुम्हाला अडचण येणार.
आणि जे जे अपेक्षित आहे गाव चांगलं होण्यासाठी आपल्याला लोक सगळे आपल्याला बरोबर राहिले, त्यासाठी जिथे जिथं तुम्हाला मदत लागेल ते मी अनिल भाऊंचं कुटुंब म्हणून तुमच्या सर्वांचा लोकप्रतिनिधी या नात्यानं तुम्हाला कुठल्याही कामाला अडचण येणार नाही. तुम्हाला मुद्दाम सांगतो, गाव लहान का मोठं, आता नाना तुमचं गाव केवढं आहे?
पाच सातशे
पाच सात आठशे लोकसंख्येचं गाव असेल. आपण परवा उद्घाटन केलं, किती कोटीचं कामाचं उद्घाटन केलं?
बारा तेरा कोटी.
तेरा कोटीचं कामाचं उद्घाटन मी त्या ठिकाणी करून, जसं संग्रामचा पाठपुरा असतो तसं त्यांचा पण नानाचा पण सारखा पाठपुरा असतो. त्यामुळं ती शंका मनातून काढून टाका की गाव लहान का मोठं ह्याच्यापेक्षा ह्या चार साडेचार वर्षामध्ये जेवढं ह्या गावाला येता येईल, जेवढं या मतदारसंघासाठी आणता येईल तेवढं आणण्याची जबाबदारी सुहास बाबर त्या ठिकाणी पूर्ण करेल. आप्पा कुठल्याही कामाला गावामध्ये अडचण येणार नाही. आज राज्यामध्ये सगळे एकमेकावर भांडतायत, मान खाली घालून फक्त मी एकटाच काम करतो. काम एकी काम आपल्या डोक्यात बाकी कोणाला काय तर म्हणायचं आहे, माझ्यावर बरेच म्हणायचा प्रयत्न करतात. मी आपलं शांत चित्तानं जेवढं काम करता येईल. आणि ह्या कारण शेवटी असं आहे की ह्या मतदारसंघानं ह्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये न भूतो न भविष्यात अशी निवडणूक झाली. मला असं वाटतं की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा अशी निवडणूक होईल की नाही सांगता येत नाही, कारण सगळं बाजूला ठेवून लोक म्हणजे कुणाला सांगायला लागत नव्हतं की बाबा मला मदत करा. लोक स्वतःहून लोक त्या ठिकाणी प्रचार करत होती, ज्याला जमल त्या पद्धतीनं, म्हणजे यथाशक्ती लोक त्या ठिकाणी मला मदत करत होते. फक्त उमेदवार म्हणून उभा राहिलो नव्हतो, तर तुमच्या कुटुंबातला सदस्य म्हणून मी त्या ठिकाणी निवडणुकीला उभा राहिलो होतो. एवढं जसं तुमच्या घरातला एखादा मुलगा उभा राहिलाय, तुम्ही किती काम कराल त्या पद्धतीने तुम्ही मला त्या ठिकाणी मदत केली. त्यामुळं ज्या पद्धतीने अनिल भाऊ, मी तुम्हाला भाषणात सांगितलं होतं की ज्या पद्धतीने अनिल भाऊ समर्पित भावनेने लोकांसाठी जीवन जगले, त्याच पद्धतीने मी ज्या दिवशी निवडून आलो, भाऊ मला निवडून आणण्याची खात्री होती, पण अठ्याहत्तर ऐंशी हजार मतांना निवडून म्हणजे लोकांनी इतकं प्रचंड माझ्यावरती प्रेम केलं. ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी मी माझ्या कुटुंबातल्या सगळ्या सदस्यांना सांगितलं की तुम्ही आता माझ्याकडनं कसलीही अपेक्षा करायची नाही. ज्या पद्धतीने लोक माझ्याबरोबर राहिलेत त्याची आता माझी नैतिक जबाबदारी आहे की ज्या अनिल भाऊनी अख्खं आयुष्य समर्पित भावनेने जगले त्याच पद्धतीनं इथून पुढचं माझं आयुष्य हा सुहास बाबर या लोकांसाठी समर्पित भावनेनं आयुष्य जगेल. तुम्हाला मी बायकोला सांगितले आता कुठं फिरायला बिरायला असलं काय अपेक्षा करायला नाही. आपण चोवीस तास या लोकांसाठी उपलब्ध आहे आणि त्या भूमिकेतनं काम करण्याची जबाबदारी माझी आहे. मी अगदी निश्चिंत राहा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीला जबाबदारी मी गिरी देऊन तुम्ही काळजी करू नका. तुम्ही काय अनेक भाषणावरती आता सगळ्या भाषणात बोलायचं नसतं संग्राम, त्यामुळे मला सारखं फोन असतं तुमच्याकडे. संग्रामचा स्वभाव मला माहित आहे, माझाही स्वभाव तुम्हाला मला तुम्हाला माहित आहे की शांतपणे कुठं माणूस कुठं शेवटी असं आहे की राजकारणामध्ये काम करत असताना आपल्या बरोबरची माणसं मोठी झाली तरच आपल्याला सुद्धा त्या ठिकाणी तेवढी ताकद मिळत असते. त्यामुळं ह्या गावावरती जरी लहान असलं तरी सुद्धा ह्या गावातला लोकप्रतिनिधी, ह्या गावातले सगळी माणसं मला माझ्या कुटुंबाप्रमाणे त्या सगळ्यांच्या बरोबर राहण्याची जबाबदारी माझी आहे. जसं प्रेम तुम्ही आजपर्यंत व्यक्त केले तसंच प्रेम, तसंच आपलं ऋणानुबंध कायम राहावे एवढी अपेक्षा देखील व्यक्त करतो. तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद.
धन्यवाद आमदार साहेब, तुम्ही या
पुलाचा पुलाचा आता अंतिम टप्प्यात आले. फक्त मगाशी चालत असताना मी सांगितलं नाही नाही हा
जागेत. अहो, आम्हीच त्यातनं गेलोय ना, म्हणून माहित आहे.
परत हा परत हा पूल ज्याला चालू करणार त्याला फक्त दाडवाडी कोणी कोणी एवढे फक्त काळजी घ्या.
फक्त परत तिथं त्रास देऊ.
धन्यवाद आमदार साहेब, आपण या व्यस्त वेळामध्ये आम्हाला वेळ दिला.